शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर रामदासजी भाऊ ताटे शहराध्यक्ष यांचा जाहीर पाठिंबा आहे आणि माझ्याकडे सगळ्या यांचे पत्रक आलेले तर मी विनंती करते हे संताजी सेवा प्रतिष्ठान रिपब्लिकन जनशक्ती जनता गॅरेज रिक्षा संघटना आणि त्याचबरोबर जैन सेल राष्ट्रवादी काँग्रेस शहर प्रवक्ता माननीय राजेंद्रजी शहा यांना देखील मी पुढे येण्याची विनंती करते यांचाही सर्व जैन संघटनेचा पाठिंबा या ठिकाणी लाभतोय आणि पत्र या ठिकाणी सुलक्षणता आपण पुढे या जयंतजी पाटील साहेबांच्या से समोर आपण स्वीकारावं अशी या ठिकाणी विनंती करते यानंतर आपल्या सगळ्यांशी संवाद साधतात माननीय विभागाचे माजी आमदार सन्माननीय गौतमजी स्वार त्यांना विनंती करते आपण आपलं मनोगत व्यक्त करावं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील साहेब आणि पिंपरीची पिंपरी विधानसभेच्या उमेदवार सुलशना ताई साहेब यांना राष्ट्रवादी काँग्रेस जैन सेनच्या वतीनं ही राजेंद्र शाह समस्त जैन समाजाचा पाठिंबा जाहीर करतात छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिराव फुले छत्रपती शाहू महाराज अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांना या ठिकाणी अभिवादन करतो हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन व्यासपीठावर उपस्थित प्रदेशाचे अध्यक्ष जयंत पटेल साहेब आजमबाई पानसरे मानवजी कांबळे काँग्रेसचे अध्यक्ष कैलाजी कदम आमचे दाते पटेल साहेब शेअर प्रमुख आमचे आम आदमी पार्टीचे भेदरे साहेब सर्व उपस्थित आमच्या महिला भगिनी जे पिंपरीचे उमेदवार आहेत सर्व उपस्थित सर्वच पक्षाचे काँग्रेस पक्षाचे समाजवादी पक्षाचे कार्यकर्ते कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते सर्वच महाविकास आघाडीतील घटक पक्ष बंधू आणि भगिनी आमच्या भगिनी या ठिकाणी बोलत होते या मतदार संघामध्ये दोन वेळा त्या विद्यमान आमदारांना प्रतिनिधित्व करण्याच संधी मिळाली आणि कशा पद्धतीने दहा वर्ष गेले आणि त्यांनी काय केलं हे मला तुम्हाला सांगायची काय गरज नाही दहा वर्षामध्ये त्यांनी या पिंपरी मतदारसंघामध्ये पाच काम हो शासनाचे सांगावे की हे मी केले पाच किंवा एखादा तारांकित प्रश्न विचारला असेल किंवा एक लक्षविधी जर त्यांनी या विधानसभेत विचारली असेल आणि पिंपरी संघातील एखादा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न जर केला असेल तर मित्रांनो तुम्ही सक्षम नागरिक आहात अनेक प्रश्न या ठिकाणी पिंपरी मतदारसंघातील प्रलंबित आहे चौदा ते एकोणीस आपल्या आशीर्वादाने मी पाच वर्ष त्या ठिकाणी आपलं प्रतिनिधित्व केलं या आकुर्डी गावातला सगळ्यात मोठा प्रश्न होतो साडे टक्क्यांचा सर्व ग्रामस्थांना माहिती हा तो प्रश्न साडेचार वर्ष त्या ठिकाणी विधानसभेमध्ये मांडू तो प्रश्न सोडवला आज या भागातील जे शेतकरी आहे त्याचा लाभ त्या ठिकाणी मिळतो पाटील साहेब आम्हाला या शहरामध्ये स्वतंत्र पोलीस आयुक्तालय पाहिजे होत आणि म्हणून ते देखील प्रयत्न माझ्या काल कालावधीमध्ये मी पूर्ण केलं असे अनेक प्रश्न जे लोकांच्या जिवाळ्याचे प्रश्न आहेत असे प्रश्न निश्चितपणे पाच वर्षामध्ये सोडवण्याचा आपण प्रयत्न केला पण या माणसाने एवढ्या मांडला, मांडला मोठ्या प्रमाणामध्ये ट्राफिकचा प्रश्न आहे सिद्धी बांधवांच्या सनिधीचा प्रश्न आपण सोडवला इंद्रायणी प्रदूषणाचा प्रश्न आहे पवना नदीच्या प्रदूषणाचा प्रश्न अशा अनेक प्रश्न या शहरामध्ये आहेत आणि म्हणून या ठिकाणी असा लोकप्रतिनिधी आपण निवडावा आम्हाला संधी मिळाली नाही त्याचा आम्हाला दुःख नाही आहे महाविकास आघाडीचे घटक म्हणून आणि सर्व पक्षीय या ठिकाणी सर्व कार्यकर्ते आज शिवंतईला पाठिंबा देण्यासाठी उभा आहे मी त्यांचा प्रचार सुरू झाल्यापासून त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी त्यांच्या बरोबर आहे आणि म्हणून जे काही त्याचप्रमाणे शिवसेनेचे जेवढे जे काही या ठिकाणी पदाधिकारी असतील कार्यकर्ते असतील ते सर्वच्या सर्व मग ते मतदार मतदारसंघ असो मतदार मतदारसंघ असो किंवा दुसरी मतदारसंघ असो सर्वच्या सर्व कार्यकर्ते सर्व पूर्ण उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना जी आहे ती आज तुम्ही तुतारीच्या पाठीमार्ग खंबीरपणे उभी आहे जास्त वेळ मला घ्यायचा नाही या ठिकाणी परिवर्तन आपल्याला घडवायचं आहे नाही गुंडगिरी दादागिरी परत आपल्या डोक्यावर बसणार आहे प्रत्येकाने लक्षात ठेवा रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी

ते विलासराव लांडे साहेबांच्या पर्यंत मध्ये सगळे आणि बंद भगिनी विधानसभेच्या वीस नोव्हेंबरला निवडणुका होणार आहेत आणि मागच्या वेळी जी चूक झाली या मतदारसंघाची त्यावेळी दुरुस्त करायला आपण सगळ्यांनी मतदान करायचं मी पहिल्यांदाच सुरक्षणा ताईंनी भाषण केलेलं ऐकलं अजित पवार म्हणतात की त्यांना का सल्ली तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी अजित पवारच म्हटले स्त्री आहे महिला आहे तिलाच समाज द्या म्हणून मागच्या वेळी त्यांना तिकीट तुम्हाला असं वाटतं की अजित सांगतो <laughs> त्यांना एबी फॉर्म पाठवला अजितदादा तिकीट न निघाले अजितदादांना इथे कुठल्या तरी टोल नाक्यावर सगळ्यांनी घेराव घातला आणि मग अजितदादांनी मला फोन केला म्हटले जयंतराव जरा प्रॉब्लेम झालाय एका ऐकतच नाहीत अमुक अमुक, अमुक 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 आता सगळ्यांची नावं अजूनही माझ्या लक्षात आहेत कोण कोण होते ते त्यामुळे मी काय करू म्हटलं तुमचा जिल्हा आहे तुम्ही ठरवा नाही म्हटले आपण तिकीट बदललं तर चालेल का तुमची मान्यता आहे का तर म्हटलं तुमचा जिल्हा आहे तुम्ही ठरवा नाही म्हटले अण्णा बनसोडला आपण तिकीट देऊया तुम्ही अण्णा बनसोडच्या नावाने एबी फॉर्म पाठवा आणि ताईंना कळवा की तुम्ही अर्ज भरू नका मी म्हटलं ठीक आहे म्हटलं पण रेटिंग मध्ये त्यावेळी पण रेटिंग मध्ये आमच्या मध्ये त्या पुढे होत्या आणि अण्णा बनसोड एक टक्क्याने मागे होते अजित अजितदा निर्णय द्या म्हणूनही घेतला आणि नको म्हणूनही घेतला त्यामुळे मागच्या वेळी ते आमदार झाले नाही आणि अशा महाराजाला आपण आमदार करून चुकला की जो कधी विधानसभेत बोलला नाही विधानसभेत कधी आला नाही विधानसभेमध्ये कधीच हजर नव्हते विलासराव लांडे तुमचे ते मित्र आहेत ते मला माहिती आहे पण तुम्ही तर काय कर मित्र बाळगायला लागतात माणसाला अधिकालची का कधी महाराष्ट्राच्या विधानसभेत हे बोलले आहेत ते दहा प्रश्न विचारले आहेत आणि पिंपरीचे काही मुद्दे मांडले आहेत मी तरी कधी ऐकलो यांच्याकडून पिंपरीकरांनी लय आशा धरायची गरज नाही आणि बाकीचे उद्योग त्यांचे काय आहेत मला वाटतं माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती माणूस नाही उद्योगी आहेत असेच उद्योगी अजितदादांना आवडतात त्यामुळे प्रॉब्लेम आमच्या पक्षाचा झाला जरा पैसे असली, जरा दमदाती असली जरा मसल पवार असले की गडी करत गेलाच आज महाराष्ट्रामध्ये आम्ही नवे चित्र नवे चेहरे पुढे आणलेत आम्ही ज्यांना उमेदवाऱ्या दिल्या त्या बहुसंख्य चेहरे नवीन आहेत दिली आहे इकडं राहुल कलाट यांना दिली आहे इकड दिली आहे असे महाराष्ट्रात नवे चेहरे अनेकांनी के उभे केले कोणी आमचा पक्ष सोडला म्हणून शरद पवारांच्या पक्षात दुष्काळ आला नाही शरद पवार साहेबांच्या पक्षात सगळे होते त्यावेळी माझे फक्त चार खासदार निवडून आले पानसरी सर सगळे होते त्यावेळी सगळे गेले माझे चाराचे चारा चारा आठ झाले म्हणजे दे महाराष्ट्राने संकेत दिले संदेश दिला की तुमचा पक्ष स्वच्छ झालाय आम्ही तुम्हाला आता मत द्यायला मकडे आहोत मी आज या स्टेज वरून दावा करू शकतो <प्रागाँ> सा की भारतातला सगळ्यात स्वच्छ पक्ष आम आदमी पण नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आम आदमी स्वच्छच आहे काही आरोप सध्या झाले पण म्हणतो मी सांगण्याचा मते तार्थ हा की महागाईला तुम्ही तोंड देत आहे बेकारीची समस्या दिवसेंदिवस वाढते जीएसटी आपल्या डोक्यावर एवढा भरमसाठ वाढवलेला आहे की तुमच्या संसारातले अनेक पंधरा ते वीस टक्के जीएसटी भरण्यात जातात कष्ट करणाऱ्या वर्गाला या देशात किंमत कमी झालेली आहे आणि मुठभर श्रीमंत लोक जगात श्रीमंत झालेली आहे आपण आहे तिथेच आहोत तुमच्या माझ्या उत्पन्नात काय वाढ झालेली नाही पण दोन तीन उद्योगपती दहा वर्षापूर्वी देशामध्ये पाक शंभरात पण नव्हते ते जगामध्ये पहिल्या दहा मध्ये आले आहेत म्हणजे तुम्ही विचार करा काय काय पुला खालून पाणी वाहून गेलेलं आहे मगाशी एका सभेत सांगितलं या देशामध्ये अर्थव्यवस्था पाक यांनी वाट लावलेली आहे भारताच्या अर्थव्यवस्थेची पुढच्या काळात तुम्हाला लक्षात येईल आमच्या देशामध्ये अर्थव्यवस्थेची वाट लावलेली आहे देशावर प्रचंड मोठं कर्ज यांनी उठवलेलं आहे उभं केलेलं आहे आणि ते कर्ज उभं करत असताना देशातले तज्ञ असं सांगतात की देश हळूहळू घसरायला लागलेला आहे रुपया त्रेसष्ट रुपयाला होता मनमोहन सिंग पंतप्रधान म्हणजे आज रुपयाचा दर चौऱ्याऐंशी पूर्णांक ते म्हणजे एक डॉलर खरेदी करायला चौऱ्याऐंशी पूर्णांक तेहतीस पैसे चौऱ्याऐंशी रुपये तेहतीस पैसे मोजावे लागतात थोडे दिवस थांबला निवडणूक झाली की बहादर हे पंच्याऐंशी रुपयावर रुपया पोचवते देशाच्या इतिहासामध्ये रुपयाचं अवमूल्यन आजपर्यंत झालं नाही तेवढं नरेंद्र मोदींच्या काळात झालं म्हणजे तुमच्या खिशात दहा हजार रुपये असतील तर त्याची आठ हजार रुपये किंमत झाली हे लक्षात घ्या इन्फ्लेशन दोन वर्षात सगळ्यात पीकला आता इन्फ्लेशन गेलेलं आहे देशाची आयात आणि निर्यात मध्ये प्रचंड फरक झालेला आहे त्यामुळं देशाची आयात वाढलेली आहे निर्यात कमी झालेली आहे आणि अनएम्प्लॉयमेंटचा रेट देशात सगळ्यात प्रचंड वाढलेला आहे हे सगळं आपल्या घरात त्याचं रिफ्लेक्शन येतं म्हणून हे मुद्दे मी सांगतो अनेक उद्योग महाराष्ट्राच्या बाहेर गेले गुजरातला तर आपण गुजरातचं मांडली करतो एकनाथ शिंदेनी स्वीकारले अशी माझी शंका आहे तर फॉक्सकॉन प्रकल्प गेला तोंडात एक शब्द नाही एअरबस टाटा एअरबस प्रकल्प गेला जो इथं व्हायला पाहिजे तो, तो, तो तिकडे गेला तोंडातन शब्द नाही सतरा प्रकल्प महाराष्ट्राच्या बाहेर गेले आणि राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री तोंडातनं शब्द काढत नाही महाराष्ट्राच्या विधानसभेत एकनाथ शिंदे सांगतात जयंतराव कालच आम्ही नरेंद्र मोदी साहेबांना भेटून आलेलो आहोत काल आमची भेट झाली काय म्हटले ते त्यांनी सांगितलेलं आहे की ह्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प आम्ही तुम्हाला देतो हो। मोदींचा शब्द आहे जयंतराव तुम्ही चिंताच करू नका मोठा प्रकल्प येणार आहे असं दोनदा त्यांनी केलं मी म्हणतो तर मुख्यमंत्री सांगतात म्हटल्यावर एकनाथ शिंदेची मुदत संपली एकही प्रकल्प महाराष्ट्रात आला नाही मग आता मला कळलं एकनाथ शिंदे दिल्लीच्या विरोधी बोलू शकत नाही त्यांना दुखावू शकत नाही मुख्यमंत्री पद मिळालेलं असलं तरी बऱ्याच टांगा ता तलवारी त्यांच्या डोक्यावर हो आहेत त्यामुळं त्यांनी हाताने खुनवलं नरेंद्र मोदींच्याकडे गेलेलो ह्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प म्हणजे भोपळा आपल्याला मिळालेला आहे जयंतराव जास्त काही बोलू नका असा त्यांचा अर्थ होता आज महाराष्ट्रामध्ये या सर्वांनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्र चालवलेलं आहे तिजोरीची वाट लावलेली आहे प्रचंड मोठं कर्ज महाराष्ट्रावर यांनी निर्माण केलेलं आहे सव्वा पावणे आठ लाख कोटी रुपयाचं कर्ज असताना सव्वा लाख नवीन कर्ज सव्वा लाख कोटीचं रिझर्व्ह बँकेकडे मागितलं आणि त्यांनी घेतलं या महाराष्ट्राला अडचणीत आणण्याचं काम हे त्रिकूट महाराष्ट्रात करतो फार मोठा आवाज काढून बोललं की सगळं मोकळं होत असं नाही आज महाराष्ट्रामध्ये महागाई त्याच्यावर जीएसटी मग उदाहरण दिलं तुम्ही तुमच्या तरुण मुलाला जर स्कूटर घ्यायला सांगितलं तर अठ्ठावीस टक्के जीएसटी भरून स्कूटर पण आज आ, विलास लांडे साहेबांनी जर हेलिकॉप्टर घ्यायचं ठरवलं तर त्याला पाच टक्के जीएसटी भरावा लागेल <laughs> आहे <आएक है>? का <laughs> आजमबाई मी योग्य माणसाच नाव घेतले गेले विलास रावनी जर मोटरसायकल खरेदी करायचा विचार केला तर मात्र त्यांना अठ्ठावीस टक्के म्हणजे गरीब माणसांना जास्त तर भरायला लावत आहे सरकार श्रीमंतांना कमी महागड्या गोष्टींना कमी तुमच्या पायातल्या चपलीवर यांनी कर बसवला साडीवर कर बसवला शर्टावर बसवला पॅन्टीवर बसवला टोपीवर बसवला काय म्हणाल त्याच्यावर कर अगदी शेवटचा दिवस ज्यावेळी असतो आपला स्मशान जाण्याचा त्याच्यावर कपडे टाकतो त्या कफनावर पण कर भरावा लागतो ही भारतीय राज्य या भारतीय जनता पक्षाने आणलेली आहे आणि म्हणून भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षाचा पराभव करणं हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्वाचं आपल्या पिंपरीमध्ये जवळपास लोकसंख्येच्या एकोणपन्नास टक्के महिला राहतात पिंपरी लोक विधानसभा संघ आता महिलांच्या वरचे अत्याचार किती ऐकले तुम्ही दर पंधरा दिवसाने कुठल्या ना कुठल्या कोपऱ्यात महिलांच्या बलात्कार होतो महिलेची हत्या होते लहान बालकांच्या अत्याचार होतात आणि राज्यकर्ते त्यांना वाचवण्याच्या गडबडी करतात इकडे वडगाव शेरीला एक बहादर पोलीस गाडीचा ऍक्सिडेंट झाला आमदार गरिबाची सेवा करून रात्र घालवली मी पोरशे गाडीचा ऍक्सिडेंट झाल्यावर मालकाच्या पोराला सोडवण्यासाठी जर आमदार विधानसभेचा पोलीस स्टेशन मध्ये घालवत असेल तर काय परिस्थिती आलेली आणि किती इंटरव्हेन्शन चाललेलं आहे हे तुम्ही लक्षात घ्या आपलं स्वातंत्र्य आपले संरक्षण आपली सुरक्षितता टिकवायची असेल तर असे लोकप्रतिनिधी घरी घालवण्याचं काम उद्याच्या निवडणुकीत तुम्हाला सगळ्यांना करायचं इथं फार मोठ्या प्रमाणात सिंधी समाज राहतो व्यवसाय करतो हो त्या व्यवसायात मार्केट मधल्या व्यापाऱ्यांना धमकी येते दमदारी होते हप्ते मागण्याचा उद्योग होतो हा उद्योग कोण करत अण्णा नावाचा माणूस करतो आम्ही टीव्हीवर बघितलेल्या सिनेमा बघितला की अण्णा अन्नाचा अन्नाची बॅकग्राऊंड काय तुमच्या मनात कोण अन्न आहे मला माहित नाही पण माझ्या मनात तोच अन्न <laughs> आज झोपडपट्टी पुनर्वसनाचा प्रश्न आहे एखादं भाषण विधानसभेत ऐकलं असतं अण्णा बनसोडेच मी असा पुनर्वसन आमच्या झोपडपट्टीच करा ठराविक लोकांनीच एसआरएच काम करायचं या शहरात असा प्रगात या दोन चार लोकांनी या शहरात पाडलेला आहे ट्राफिकची समस्या आहे पाणी पुरवठ्याची समस्या एक दिवसाआड एवढ्या प्रगतशील असणाऱ्या शहरात शे पाणी येत ही सगळी परिस्थिती दुरुस्त करायची असेल तर एक सुशिक्षित सुरक्षणा शिरवंत विधानसभेत पाठवायचं काम करा तिचे वडील अशोकराव शिरवंत ता पाटण तालुक्यातले त्यांनी बुद्धिस्ट समाजाचं फार मोठं काम महाराष्ट्रभर केलेलं होतं श्रीनिवास पाटील खासदार यांच्या ते अतिशय जवळचे मित्र होते आणि म्हणून पक्ष फुटला त्यावेळी चाबुकस्वर साहेब पक्ष फुटला त्यावेळी त्यांनी विचारलेलं की मला विधानसभेला संधी मिळणार का पवार साहेबांनी सांगितलेलं की तू एकनिष्ठ आहेस एकनिष्ठ राहिलीस तर मी तुला तिकीट देईन तू काळजी करू नकोस म्हणून आज शिवसेना शिवसेनेला तिकीट मिळाली पक्ष फुटला सगळे पळून गेले तरी ह्या ताई कुठे गेल्या नाहीत प्रामाणिकपणाने ताकद लहान असेल मोठी असेल प्रामाणिकपणाने निष्ठेला शरद पवार साहेबांनी पुन्हा एकदा त्यांचं मोल केलेलं आहे त्यांना संधी दिली आहे तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी उद्याच्या निवडणुकीत आपल्यातनं पिंपरी मधून सुशिक्षित सर्वांची हितगुज करणारा सर्वांशी बोलू शकणारा असा उमेदवार आमदार म्हणून निवडून देण्याचं काम करा मी तुम्हाला विश्वास देतो पवार साहेब स्वतः येऊन बसतील पिंपरीचे जे प्रश्न असतील ते तुमच्याकडून ऐकतील आणि महाराष्ट्र सरकार तर आपलंच येणार आहे त्यावेळी या पिंपरी शहरातले जे काही प्रश्न असतील या मतदारसंघातले ते सोडवण्याचं काम ते करतील त्यांचा दोन नंबरला त्यांचा नाव आहे त्या ठिकाणी तुतारी वाजवणाऱ्या माणसाला तुम्ही माणसार चाबुकस्वार साहेब इथं बसलेले आहेत चाबुकस्वार साहेब हे देखील धडाळीन शिवसेना आणि काँग्रेस सगळेच आज सुरक्षणाताईंचं काम करत आहेत चाबुकस्वार साहेबांना आम्ही बऱ्याच वेळेला यापूर्वी भेटलो विधानसभेत त्यांनी आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व केलं चाबुकस्वार साहेबांनी शिवसेनेनं सुरक्षेनाथ ताईंना आता पाठिंबा दिलेला आहे मी चाबूसरा साहेबांना सांगितलेलं आहे की तुम्ही चिंता करू नका तुमची काळजी घेण्याची जबाबदारी मी माननीय उद्धवजी आणि शरद पवार साहेब घेतील तुमच्या मनातही असा आणून देऊ नका की आपल्यावर कुठे अन्याय झालेला आहे आमच्या पक्षाच्या जागा वाटपात जे निर्णय झाला त्यातून सुरक्षेनाथ ताईंना ही उमेदवारी मिळालेली आहे टागूटस्वार साहेब आज पूर्ण ताकदीनं काम करतायत आणि मी आपल्या सर्वांच्या समोर सांगतो आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की राजकारणात ते मागं पडणार नाही अशा पद्धतीनं त्यांच्या मागं जरी शिवसेनेचे असले तरी राष्ट्रवादी काँग्रेस सगळी त्यांच्या मागे शरद पवार साहेबांच्या सहित राहील आणि त्यांच्या राजकीय प्रगतीची काळजी घेईल एवढीच या निमित्तानं आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण उद्या चांगल्या पद्धतीनं मतदान करा पीपल्स रिपब्लिकन पार्टी जनता गॅरेज दीक्षा संघटन आणि बहुजन व्यासपीठ आणि तारीख रिपब्लिकन जनशक्ती या सगळ्यांनी आणि सम्राट आम्हाला पाठिंबा त्या सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाने पिंपरीची नवी ओळख एक सुसज्ज सुशिक्षित विनम्र आणि तुम्ही सगळे सांगाल त्याप्रमाणे वागणारे उमेदवार